कुंभार लावून
म्हणजे आपल्या 9 गुंठे जागेला कंपाऊंड नाही काय?
नाही, 9 गुंठे जागेला कंपाऊंड नाही, एका साईडला फक्त
आहे की राईट साईड आहे.
दगडाचा एका.
दगडा दगडाचा.
दगडाच आहे, दगडे आहे दगडी.
बर ठीक आहे, पुढं हे बघू काय दिले.
दादा FSI पण आहे मुळगाव
हे आता आपण आपलं निवेदन दिले आपण तुमच्याकडे.
कुंभार
अहो कुंभार, मी अजित बोलतोय. तुम्ही कुठे आहे आता? आहे ना म्हणजे कुठं? नाही नाही, तुम्ही असं करा, तालमीत किती वेळात येत आहे गंगावेसला?
गंगा
फास्ट या, या शिस्तीत या, मी वाट बघतो.
यांनी जो प्रस्ताव दिला नियोजन विभागाकडे तुमच्याकडे आला, त्याला आपण मंजुरी दिली, अजून पैसे मिळाले नाही.
3 टप्प्यात.
तर त्यात त्यांनी काय घेतले ते बघितलं पाहिजे आणि काय दुरुस्त्या करायला पाहिजे ते केलं पाहिजे.
अरे जिल्हा क्रीडा अधिकारी मुसळे इथं असेल जवळपास तर त्यांना ताबडतोब बोलून.
खाजगी ट्रस्ट अडचण काहीतरी आली होती, खाजगी ट्रस्ट असल्यामुळं खास बाब म्हणून त्याला.
नाही आता केलं ते
ते
नाही केले की
ते अडचण
मी करतो.
कुणाचं?
ते काढली अडचण.
आपला नाही,
ऑलरेडी तीन आपलं क्लिअर आहे सर.
आपलं नाव, आपलं नाव.
किती झाली बांधली शाहू महाराजांनी?
काय अडचण
1918ला चालू केली बांधायला. पूर्वी होती खरं, पण ती समोर होती नाईकवाडा म्हणून आहे.
नाईकवाड्यात.
तसं म्हणाले तर 300 वर्षापूर्वीची तालीम म्हणायची.
होय,
हो, आणि स्वातंत्र्य काळामध्ये सुद्धा तालमीचा मोठा वाटा आहे. बाबा कुमार यशवंतराव चव्हाण साहेब वगैरे सगळे इथं येऊन गेलेले आहेत.
300 वर्षापूर्वी का छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली आहे का काय?
हो हो हो, इथं समोरच होती आखाडा जरी अजून तो आहे.
शाळा तुला काय माहिती ते
नाही, तेवढे 300 नसतील,
आहे आहे साहेब.
बोल.
एक 150 175 वर्ष असतील तेवढी.
आता 300 वरून 150 वर्ष आलाय.
नाही तेवढी आहेतच ती. तिथं साल तिने लिहिलेच आहे तिथे.
साहेब लिहिलंय तिथं साल दादा. ते भोसले नाईक वाडा म्हणून होते वाडा त्यांचा, त्यांच्या ह्याच्यात होते.
हां तिकडे होते.
तिथनं इकडं आले आपल्याला महाराजांनी जागा दिली.
हा तिकडं होते, तिकडून इथं
बर, मुलं किती, डॉमेटरी किती मोठी पाहिजे, किती मुलं राहतात?
आता 200 तरी राहतात,
आता म्हणजे आमच्या इथं 150 मुलं आहेत, मात्र एक 70-75 मुलांची राहायची सोय आहे, म्हणजे बाकीची मुलं सगळी रूमवर राहतात.
150 बाहेर राहतात.
मी बारामतीमध्ये केली, पण बारामतीत माझ्याकडे इतके पैलवान नाही. आम्ही डॉमेटरी केली आणि मग त्यांना 2-3 आंघोळी करायला शॉवर एरिया
ते बघून आलो
शॉवर्स वगैरे.
आता रिसेंटली केली.
नाही, बघून आलो मी.
कधी,
म्हणजे कुस्त्या होत्या का नाही त्या टायमाला.
किती दिवस झाले?
आता
हा, मग बरोबर, मग अलीकडेच केली.
होय.
पण ते बराच मी खर्च केला, चांगलं करून मला त्यांना पाहिजे होती ती रिक्वायरमेंट पूर्ण केली.
सिकंदर बस.
तर आपण करूया.
आता ते भारत सुद्धा तुमचा इथं हल्ली इथं कोल्हापूरला आला की भारत
क्रीडा पाहिजे जाईल.
हे काय आहे, एकीकडं गंगावेश शाहूपुरी न्यू मोतीबाग.
हे साहेब मागचं जे बिल्डिंगचं आहे
सगळ्यांचं.
तीन चार तालमी आपल्या मोतीबाग.
हा,
चार वर्ग तुम्ही दिले ना परवानगी.
चार तालमीचं आहे, प्रत्येकाचं मेंटेनन्स, नवीन नवीन इमारत, परत स्पोर्टचं साहित्याचं.
तसं नाही रे. कुस्ती मल्लांसाठी वसतिगृह बांधकामे अंदाजपत्रक हे इथं मोतीबागेचं नावच नाही.
हां,
जेवढं मंजूर आहे तेवढ्या तालमीचं
शाहू
नाही, मोतीबागचं आहे.
अरे मी शाहूपुरी, मोतीबाग आणि गंगावेस या तीन सांगितल्या होत्या. ते मोतीबाग कुठं? इथं मोतीबागेचं आहे.
नाही, जुनं दादा पत्र आहे.
साहेब न्यू मोतीबाग आहे की इथं.
अरे खालच्या ते वरच्यात.
ते कशाचं आहे?
हा, वर्षात पहिलेच नाही तिथं.
हा, मग असं कसं?
काय तर त्यांचा जी आर त्यांचा.
वसतिगृह बांधण्यासाठी आहे, त्याच्यातलं नाही आहे फक्त नवीन. तेच तेच सांगितलं, तेच सांगितलं. बाकीच्या ज्यात आहे, फक्त मोतीबागचं आहे, हे नाही म्हणतात.
ओल्ड मोतीबाग आता तालीम तयार आहे ना, बिल्डिंग तयार आहे, न्यू बिल्डिंग.
त्याच्यामुळे नसेल.
मोतीबाग दोन झाले आता.
त्यांची म्हणजे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.